नमस्कार, मी ज्योती. आज साधी एकदम कांद्याची पात आणि ज्वारीची भाकर. कधी कधी एकदम साधं जेवण. कांद्याची पात चिरून घेतलेली आहे, एकदम स्वच्छ करून पाण्याने धुवून घेतलेली आहे. पातीचा कांदा जो येतो तो पण त्याच्यात चिरून टाकला आहे मी. हिरवी मिरची, लसूण आणि जिरं हे वाटून घेतलेलं आहे. कढईत 2 चमचे तेल टाकलं. त्यात फक्त हिरवी मिरची, लसूण, जिरे वाटून टाकलेले आहे. बाकी जिरे, मोहरी असं फोडणीत काहीच घातलेलं नाही, कांदा वगैरे. एकदम साधी कांद्याची पात आहे. मिरची थोडी लाल करून घेतली आणि मग कांद्याची पात टाकली त्याच्यामध्ये. चवीपुरतं मीठ टाकलंय. त्याला खालीवर करून घेते. त्याच्यावर झाकण ठेवलंय. थोड्या वेळाने परत 1, 2, 3 मिनिटांनी बघितलंय, त्याला परत खालीवर करते. कधी कधी ना असं साधं जेवण जेवावं वाटतं. तो जो कांदा टाकलेला आहे चिरून पातीचा, तो पण असा म्हणजे नरम होऊन जातो तेलात परतून. त्याला काय पाणी वगैरे टाकायची गरज नाही आहे, त्यालाच पाणी खूप सुटतं. भाजी तयार झाली. बिना पाण्याची शिजून घेतली भाजी. ज्वारीचं पीठ घेतलं आहे मळायला. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा.
भाकर थापून झाली. पहिले एक बाजू चांगली भाजून घेतली तव्यावर, नंतर दुसरी बाजू गॅसवर भाजली. चला, कांद्याची पात भाकर तयार आहे जेवणासाठी. थोडंसं गाजर चिरून घेतलं मी. कांद्याची पात घेतली ताटात, भाकर घेते. तोंडी लावायला लोणच्याची फोड घेते. चला तर मस्त जेवायला. माझा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.